नमस्कार, मी संदीप कसालकर, Bharat चोवीस तास मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहू शकता भव्य दिव्य अशी मेघवाडी राजाची महाकाय अशी मूर्ती आपण या ठिकाणी पाहू शकता. हे मेघवाडी राजाचं साठावं वर्ष आहे, हिरक महोत्सव आहे आणि आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, मंडळाचे काही कार्यकर्ते आहेत, जाणून घेणार आहोत कशा प्रकारचा उत्साह, कशा प्रकारचं हे हिरक महोत्सव हे साजरे करणार आहेत.
यावर्षी मेघवाडीच्या राजाचा हिरक महोत्सव आहे आणि मी श्यामनगरच्या राजमातेच्या रा- राजमातेकडून आणि संघर्ष गोविंदा पथकाकडून मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि खूप छान हा गणेशोत्सव अ, साजरा व्हावा हीच मी अ, आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो.
या- हे वर्ष हे आमचं मेघवाडी राज्याचं साठा वर्ष आहे. हिरक महोत्सव म्हणून आम्ही मोठ्या जोरात थाटाने अ, साजरा करत आहोत. जोगेश्वर मुंबई मुंबई साठ आणि जोगेश्वरी मेघवाडीचा थाट हा आमचा विषय आहे. अवश्य सर्व भक्त भक्तगणाने आमच्या मेघवाडीमध्ये येऊन दर मेघवाडीच्या गुंफेत दर्शन घ्यावं, आमची सोय इच्छा आहे.
तर मेघवाडीच्या राजा आता अकरा दिवसाचा हा सोहळा असणार आहे, यामध्ये कशा प्रकारचे अ, उत्सव कशा प्रकारचा तुम्ही साजरा करणार आहेत, काय नेमकी पूर्ण माहिती द्याल?
स्थानिक लेवलला आमचे कार्यक्रम होतात, आमच्याकडे मेडिकल कॅम्प भरवले जातात, ज्येष्ठ लोकांसाठी आमच्याकडे कार्यक्रम भरवले जाणार, विविध प्रकारचे याच्यामध्ये लहान मुलांसाठी ज्यांना जे जे व्यवस्था होईल आमच्याकडनं, जी सुविधा होईल त्याच्या प्रकारे आम्ही सगळ्यांना मदत केली जाते आमच्याकडून.
हिरक महोत्सव जो आहे हा उत्साह सर्वांमध्येच पाहायला मिळाला. हजारोंच्या संख्येनं मा- माणसं आम्ही या ठिकाणी पाहिली, काही दहीहंडी अ, पथकांनी या ठिकाणी सलामी दिली, काय अधिक माहिती द्याल?
हा जो राजाचा मेघवाडी राजाचा उत्सव जो आहे तो सर्वात जुना मेघवा जोगेश्वरीतला उत्सव आहे. त्यासाठी जोगेश्वरीतील तमाम जनता इथे उपस्थित राहते. त्या पद्धतीने याही वर्षी या अ, जोगेश्वरीची पंढरी, गोविंदाची पंढरी असलेल्या या अ, जोगेश्वरीतील काही गोविंदा पथकाने आमच्या इथे मेघवाडी राजाच्या इथे येऊन सलामी दिली आहे साठ्या वर्षासाठी.
तर या वर्षीचं साठावं हिरक वर्ष हिरक मस्त वर्ष आहे आणि या वर्षी आम्ही जोगेश्वरी साठ म्हणजे जोगेश्वरी साठ या पूर्ण जोगेश्वरीचा पूर्ण देखावा आहे त्याच्यामध्ये सादर करत आहे. आणि एक गुंफा, पहिली जोगेश्वरीची गुंफा ती कोणालाही माहिती नव्हती, ती जोगेश्वरीची गुंफा आम्ही आज दाखवतो आहे इकडे, म्हणजे ते लोकांना माहिती पडेल प्राचीन गुंफा आहे तिकडे हे करतोय. आणि याच्यामध्ये सगळ्या आमचे सगळे कार्यकर्ते सगळे कार्यकर्त्यांनी आपल्याला सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो.
तर आपण पाहिलात की अ, मेघवाडीचा हा जल्लोष, हा उत्साह हजारोंच्या संख्येने या ठिकाणी भक्तगण जमले होते आणि हा आगमनाचा सोहळा हा अतिशय सुंदररित्या पार पडतोय. महाकाय अशी मेघवाडी राजाची मूर्ती आहे आणि आपण पाहू शकता इथे शंभू भोलेनाथाचा हा अवतार आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये बरेच उपक्रम ह्या अकरा दिवसाच्या कार्यक्रमामध्ये बरेच उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येणार आहेत. कॅमेरामॅन इम्रान सह मी संदीप कसालकर, Bharat चोवीस ताससाठी मुंबई.
हे गुणगान किती तुझे गाऊ गणा, डोळे भरून तुला पाहू गणा. अरे गुणगान किती तुझे गाऊ गणा, डोळे भरून तुला पाहू गणा. कितीही महान देवा तुझे धन, साऱ्या जगात तुझा बोलबाला. अरे आला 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 मेघवाडीचा राजा आला. अरे आला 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 मेघवाडीचा राजा आला.
आम्ही अशी जिथे दावितो, बापा स्वप्नपूर्ती आमचा पावतो. ए आम्ही अशी जिथे दावितो, बापा स्वप्नपूर्ती आमचा पावतो. संकटात पायोनी आम्ही असे इथे पावतो. संकटात आमच्या बाप्पा दुनियेला कोई नाही सगळ्यांना पुरणारा. अरे हातात हात साऱ्यांची साथ, दाखवू आपली जिगर. आमची शान आमची शान आमचं हे कोकण नगर. आमची शान आमची शान आमचं हे कोकण नगर.